नमस्कार सगळ्यांना, जय सद्गुरू. तर बघा, आज व्हिडिओ करण्याचं कारण फ्लॉवर लावला होता आणि कोबी लावलेला आहे, ही दाखवलं होतं परवाच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांच्या कमेंट आला किती केवढा झालाय फ्लॉवर, कोबी किती मोठा झालाय दाखवत आहे. तर ह्या मी अगोदर सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये, तर अर्धी पूर्ण फुलं आहेत ते फुलाची झाडं होती, ती पण आता काढलेली आहेत. तर हा बघा फ्लॉवर एवढा झालेला आहे. अगोदर दाखवली होती तेव्हा बोटा एवढी छोटी छोटी रोपं होती. नंतर 15 दिवसांनी व्हिडिओ केला होता, तर तेव्हा पण थोडीशी मोठी नॉर्मली झाली होती. तर हे बघा आत्ता अजून अजून ह्याच्यात काय फळं वगैरे झालेलं नाही, गड्डा वगैरे तयार. हे इकडून आहे ते पूर्ण फ्लावर आहे आणि इकडं चार सगळे आहेत त्या कोबीचे आहेत. तर आता पानं लागले ते व्हायला, तर असा कोबी आहे बघा, तयार होईल आता, किती दिवस लागतात काय माहिती, पण हा कोबी असा झालेला आहे आणि फ्लावर अजून तेवढा आहे. आणि जे फुलं अगोदर पहिल्यांदा आपण लावलेली होते, जे दाखवले होते मागच्या व्हिडिओमध्ये, ती नंतर हे लावल्यानंतर परत उपटून तिथं पण फ्लावर आणि कोबीच लावले. तर ती अजून लहान आहेत रोपं. तर ही किती पटपट वाढलीत बघा. ह्याच्यात फक्त ह्या 5 सऱ्या आहेत, 5 झाल्या कोबीच्या, आणि तिकडं 5 सऱ्यांच्या पुढं नंतर तो फ्लावर लावलाय. तर हे बघा इकडं लावलेले. तर ही छोटी छोटी रोपं आहे बघा, ही अजून काही मोठी झालेली नाहीत. तर ही नंतर खूप दिवसांनी लावलीत. तर ही बघा ही छोटी आहेत अजून, बोटा एवढीच आहे ती, आणि ती मागची किती मोठी झालीत बघा. तर बघा आमचा फ्लावर कोबी एवढा झालेला आहे. लावलेलं त्या दिवशी दाखवलं होता पूर्ण मी किती मोठा झालाय. तर जसं जसं वाढतील तसं तसं मी करत जाईन व्हिडिओ. आणि ते दाखवलं होतं परवा एक व्हिडिओ केला होता, ते त्याच्या समोरचं एक शेत आहे त्याच्यात आहे, त्याच्यात पण ह्याच्यापेक्षा छोटे आहे ती. हा लावल्यानंतर परत त्याच्यात लागण केली आहे त्याची. तो पूर्ण कोबीच आहे, तिथं फ्लावर नाही, ह्याचंच फक्त फ्लावर केलेलं आहे. तर बघा कसा वाटला कोबी आणि फ्लावर आमच्या शेतातला, सगळ्यांनी कमेंट करून सांगा. जय सद्गुरू सर्वांना, घ्या काळजी.